नमस्कार, आज आपण थंडीच्या दिवसामध्ये बनवले जाणारे पौष्टिक असे मेथीचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. बिना पाकाचे आणि लाडू जास्त कडू होऊ नयेत यासाठी काही टिप्ससुद्धा सांगितले आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढईत 100 ग्रॅम तूप घेतलं आहे. आता हे तूप आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तूप चांगलं गरम झालं आहे. त्यानंतर मी इथे पाव किलो मेथीचं पीठ घेतलं आहे. आता या गरम केलेल्या तुपामध्ये मेथीचं पीठ थोडं थोडं करून घालून घेऊ. तूप जास्त गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने घाला, एकदम घालू नका, नाहीतर तूप अंगावर उडू शकतं. तर अशा प्रकारे हे सर्व मेथीचं पीठ तुपामध्ये घालून घ्यायचं आहे. तूप आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तूप गरम असल्यामुळे मेथीचं पीठ चांगलं तुपात मुरलं जातं आणि लाडू जास्त कडू होत नाहीत. आणि जर या ट्रिकने तुम्ही लाडू बनवलात तर तुम्हाला वेगळं असं मेथीचं पीठ भाजायची गरज लागणार नाही. आता हे पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला रात्रभर झाकण ठेवून तुपात मुरत ठेवायचं आहे, बाहेरच ठेवायचं आहे. कमीत कमी 8 ते 9 तास पीठ मुरत ठेवा किंवा त्यापेक्षा जास्त पण ठेवू शकता. अशा पद्धतीने जर पीठ तुपामध्ये मुरत ठेवलं तर लाडवातला कडवटपणा कमी होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी पीठ आपल्याला अशा प्रकारे घट्ट झालेलं दिसेल. थंडीच्या दिवसात तूप घट्ट होतं. आता आपल्याला हे घट्ट झालेलं पीठ मोकळं करून घ्यायचं आहे. आता आपण हे पीठ साईडला ठेवूया. इथे मी बाकीचे काही साहित्य घेतलेत. 50 ग्रॅम बदाम, 50 ग्रॅम काजू, 50 ग्रॅम खायचा डिंक आहे, 25 ग्रॅम अळीव किंवा हलीम, 100 ग्रॅम खारीक पावडर, किसलेलं सुकं खोबरं एक मोठी वाटी घेतली आहे. आणि आता आपल्याला फक्त 4 ते 5 चमचे तूप लागणार आहे. 3 वेलची आणि 600 ग्रॅम गूळ बारीक केलेला घेतला आहे. आता हे सर्व साहित्य भाजून घेऊया. आधी सुकं खोबरं भाजून घेऊ. सुकं खोबरं सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे, जास्त काळसर करायचं नाही आहे. त्यानंतर अळीव आपल्याला हलकेसेच भाजून घ्यायचे. आता कढईत थोडंसं तूप घालून घेऊया. तुपामध्ये डिंक थोडं थोडं करून तळून घेऊया. डिंक चांगला फुलेपर्यंत तळून घ्या. त्यानंतर बदाम आणि काजू मध्यम आचेवर 1 मिनिटभर भाजून घ्यायचे आणि आता वेलची पण हलकीशी परतून घ्यायची. आता यातच खारीक पावडर पण एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचे. आता एका मोठ्या परातीत आपण जे मेथीचं पीठ तुपामध्ये भिजवलं होतं ते काढून घेऊया. त्यानंतर डिंक परातीत काढून घ्या. डिंक स्मॅशरने किंवा हाताने बारीक करून घ्यायचे किंवा मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. आता यात भाजलेले अळीव घालायचे. मी असेच घातले, तुम्हाला हवं असल्यास मिक्सरमधून बारीक करून घ्या.
त्यानंतर भाजलेलं सुकं खोबरं मिक्सरमध्ये बारीक न करता असंच घालते. त्यातच खारीक पावडर घालायची आहे. आता बाकीचे उरलेले सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. वेलची, काजू आणि बदाम बारीक करून घ्यायचे आहे. आता हे मेथीच्या मिश्रणात टाकून घेऊ. त्यानंतर गूळ घालून हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य मिक्स झाल्यानंतर मिक्सरमध्ये पुन्हा एकदा घालून पल्स मोडवर फिरून घ्यायचं, म्हणजे गूळ व्यवस्थित मिश्रणात एकजीव होईल. इथे आपल्या लाडूचं मिश्रण तयार झालं आहे. आपल्याला हव्या त्या छोट्या मोठ्या साईजमध्ये लाडू वळून घेऊया. हे लाडू सांधेदुखी आणि कंबरदुखीसाठी खूप उपयुक्त आहेत. तसेच डिलेवरीनंतर बाळंतिणीसाठी शरीरातील झीज भरून काढण्यासाठी या मेथीच्या लाडूचा खूप फायदा होतो. मेथीचे लाडू बनवण्याची ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.